अल्लाउद्दीन खिलजीने केलेला क्रूर हल्ला याची माहिती मिळताच 21 वर्षीय योद्ध्याने लग्नाचा फेरा अर्धवट सोडला. हातातील बाशिंगे तशीच होती. ज्या वयात लोक संसाराचे स्वप्न पाहतात त्या वयात शिर वेगळे होऊन देखील अखंड शरीर लढत होते. असे हिंदू धर्मरक्षक शूरवीर कोण होते? त्यांच्या बलिदानाचे शौर्य ऐकून तुम्हालाही अभिमान वाटेल. एका गोलाकार घुमटाच्या खाली उभे राहून तुम्ही बोललेला शब्द परत तुमच्याकडेच का येतो? या अद्भुत वास्तूमध्ये लपलेले ध्वनिशास्त्राचे रहस्य तरी काय आहे? या मंदिराचा आणि त्या आवाजाचा सोमनाथ मंदिराशी काय संबंध आहे? पाच पांडवांनी आपल्या वनवासात याच ठिकाणी आश्रय घेतला होता. या गुफेचे पौराणिक महत्त्व काय आहे? ज्या मंदिरावर वर्षातून एकाच ठिकाणी सूर्यकिरण पडतात ते ठिकाण कोणते? शंकराचार्यांनी कठोर तपश्चर्या केली होती. त्या गुफेचे रहस्यमय आध्यात्मिक असे रहस्य काय आहे? महादेवाने तिसरा डोळा उघडून कोणाला भस्म केले होते आणि त्यामागचा रहस्यमय असा इतिहास काय आहे? नमस्कार, मी राज. सोमनाथ मंदिरापासून ते दक्षिण ध्रुवांपर्यंत जमीन नसलेल्या बाणस्तंभाचे व मंदिराचे रहस्य आपण मागील व्लॉगमध्ये पाहिले आहे. तुम्ही हा व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा. आणि सोमनाथ जवळील 21 वर्षीय वीरयोद्ध्याची शौर्यगाथा, गोलाकार घुमटांचा अद्भुत आवाज, पांडवांच्या गुफेंचे रहस्य, रहस्यमय मंदिरे, गुफांची ऐतिहासिक माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की लिहा. जय सोमनाथ. 1299 साली अल्लाउद्दीन खिलजीने सोमनाथ मंदिर विध्वंस करायला निघाला होता. गुजरातचे मोठमोठे सम्राट देखील हारले होते. पण तेव्हा लाठी गावचा एक 21 वर्षाचा तरुण हमीरजी गोहिल आपल्या लग्नाच्या विधीमध्ये बसला होता. लग्नाचा फेरा पूर्ण करण्याऐवजी त्यांनी तलवार हातात धरली. त्यावर घरच्यांनी विचारलं, कुठं निघाला? तेव्हा हमीरजी म्हणाले, माझा देव संकटात असताना मी संसारात कसं पडू? आता लग्न होईल तर ते रणभूमीशी. केवळ 200 साथीदार आणि समोर हजारोंची फौज. अनेक दिवस हे युद्ध चाललं. रक्तांचा सडा पडला. हमीरजींचे शिर वेगळे केले तरी शरीर खिंड लढत होतं आणि त्यातच त्यांनी स्वतःचं बलिदान दिलं. पण सोमनाथच्या स्वाभिमानाला धक्का लागून दिला नाही. आज आपण इथे स्वाभिमानाने उभे आहोत ते यांसारख्या वीरांमुळेच. सोमनाथला आलात तर वीर हमीरसिंग गोहिल या हिंदू धर्मरक्षकाला, ज्यांनी धर्मासाठी आपले बलिदान दिले, त्या शूर योद्ध्याला वंदन करायला विसरू नका. यांची शौर्य ऐकून तुम्हाला पण अभिमान वाटला असेल तर कमेंटमध्ये जय सोमनाथ लिहायला विसरू नका. हर हर महादेव.
भारतातील पहिलं ज्योतिर्लिंग सोमनाथ आपण या ठिकाणी आता त्याचं दर्शन घेऊन आम्ही आता एका ठिकाणी जेवणासाठी थांबलेलो आहे. तिथून पुढे मी आता विविध प्रकारची मंदिर पाहायला पुढे जाणार.
मस्तपैकी आता जेवण झालं आणि आम्ही आता प्रभू श्रीराम मंदिराच्या इथं आलेलो आहे. या मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करतानाच आपल्याला श्रीरामाच्या धनुष्यबाणाच्या आकाराचा आपल्याला प्रवेशद्वार या ठिकाणी पाहायला भेटतो. हे मंदिर सोमनाथ मंदिरापासून अगदी जवळच 1 किलोमीटरच्या अंतरावर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतो. बरेच जण या मंदिराचे दर्शन न घेता किंवा याला दुर्लक्ष करून आपला पुढचा प्रवास करतात. तर असं न करता या ठिकाणी खूप सुंदर असं हे मंदिर आहे, त्याचं नक्की या ठिकाणी दर्शन तुम्ही करायला आलंच पाहिजे. या मंदिराचा जीर्णोद्धार सोमनाथ ट्रस्टच्या वतीने 2017 साली या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सुंदर आणि सुबक असं नक्षीकाम केलेलं असं हे मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. वरच्या बाजूला या ठिकाणी मुख्य मंदिर आहे आणि खालच्या बाजूला तुम्ही जे पाहताय त्या ठिकाणी अन्नदान या ठिकाणी करण्यात येतं. चला तर मग आपण बघू आतमध्ये हे मंदिर कशा पद्धतीचं आहे ते. आतमध्ये प्रवेश केल्यावर समोर बघा आपल्याला प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता यांची सुबक अशी मूर्ती आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. तसेच गर्भगृहात आपण आतमध्ये गेल्यावर समोर आपल्याला गोलाकार घुमट पाहायला भेटतो. चला आपण आता या ठिकाणी प्रभू श्रीराम भक्त हनुमानाचे आपण आता दर्शन करू आणि त्यानंतर बाजूलाच असलेलं प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि माता सीता यांची संगमरवरीवरची ही सुबक आणि सुंदर अशा मूर्तीचं भक्तिमय आणि प्रसन्न अशा वातावरणात आपण आता दर्शन करत आहोत. आणि खूप सुंदर आणि शांत असं वातावरण आणि मनाला प्रसन्न करणारं आणि अत्यंत ऊर्जा देणारं असं इथलं वातावरण आहे. समोर जे तुम्ही पाहतात जो गोलाकार घुमट आहे त्या गोलाकार घुमटाच्या अगदी मधोमध केंद्रभागी जर तुम्ही उभे राहिलात तर त्या ठिकाणी तुम्ही जे काही बोलाल, ज्या काही तुम्ही गोष्टी तुम्ही बोलाल त्या गोष्टीचा तुम्ही या ठिकाणी पूर्णपणे आवाज हा घुमला जातो. तुम्ही या ठिकाणी जर आलात तर नक्कीच या गोलाकार घुमट्याच्या केंद्रभागी उभे राहून तुम्ही कोणते वाक्य जे बोलाल तो आवाज घुमतो, याचा तुम्ही नक्की या ठिकाणी येऊन अनुभव घ्या. तसंच या ठिकाणी तुम्ही समोर जे पाहत आहेत ते काय आहेत, आपल्या इथे जे काही भक्त येतात जी या मंदिराचं दर्शन घेतात ते या ठिकाणी राम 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 हे नामस्मरण जप करत या नोंदवहीत लिखित स्वरूपात आपण या राम राम जप या ठिकाणी आपण आता करू शकतो. आणि तुम्ही कितीही वेळा राम राम हे तुम्हाला तुमच्या ऐच्छिक इच्छेनुसार या ठिकाणी तुम्ही राम राम हा जप हा आपल्या सुंदर अशा हस्ताक्षरात आपण या ठिकाणी लिहू शकता. यामुळे तुमचं नामस्मरण देखील या ठिकाणी करता येतं. आता आपण मंदिराच्या बाहेरील बाजू ही कशा पद्धतीची आहे त्या ठिकाणी जाऊन बघूया. खूप सुंदर असं इथून गार थंडगार असं वारा या ठिकाणी वाहत आहे आणि समोर जो आपण पाहिल्यावर समोर या ठिकाणी गेल्यावर आपल्याला चौफेर बाजूला आपला खूप भव्य असा समुद्र किनारा आपल्याला इथून पाहायला भेटतो. तसंच इथून सोमनाथ मंदिराचं देखील या ठिकाणी आपल्याला दर्शन या ठिकाणून करता येतो. अशा या सुंदर अशा प्रभू श्रीराम यांचं दर्शन करून आपण आता पुढच्या प्रवासाला जाणार आहोत.
या मंदिराचं दर्शन घेऊन आम्ही आता पुढचे मंदिर बघण्यासाठी आता आम्ही निघालेले आहे. आपल्याला या ठिकाणी सूर्य मंदिर, पाच पांडव गुफा, श्री हिंगलाज माता मंदिर आपल्याला या ठिकाणी आता आपण ते बघण्यासाठी चाललेलो आहे. आपण आता ते मंदिर बघू. म्हणजे
सूर्य मंदिर. आपण आता चाललो आहे सूर्य मंदिराकडे. त्रिवेणी संगमाजवळच हे सूर्य मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं. ते सोमनाथ मंदिराच्या अगदी जवळच एक धार्मिक क्षेत्र म्हणून देखील ओळखलं जातं. हे मंदिर प्राचीन सूर्य मंदिरांपैकी एक मानले जातं. पांडवांनी त्यांच्या वनवासादरम्यान याच ठिकाणी सूर्यदेवतेची पूजा केली होती, म्हणून या स्थानाला ऐतिहासिक महत्त्व देखील आहे. या मंदिरात सूर्यदेव आणि त्यांची पत्नी छायादेवी यांनी या ठिकाणी पूजा केली होती. मंदिराच्या परिसरातच एक सूर्यकुंड आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतो. हे कुंड पायऱ्या उतरून आपण सहज या ठिकाणी बघू शकतो. या कुंडाला एक धार्मिक असं महत्त्व आहे. सूर्यमंदिराच्या अगदी बाजूलाच आपल्याला पांडवकालीन गुफा या ठिकाणी पाहायला भेटते. या पांडवकालीन गुफेचा शोध 1949 साली स्वर्गीय बाबा नारायणदास यांनी लावला. महाभारतातील पांडवांनी त्यांच्या वनवास काळात याच ठिकाणी आश्रय घेतला होता. असे पांडव या ठिकाणी राहून हिंगलाज माता देवीचं या ठिकाणी पूजा आरती भक्तिभावाने करत असत, म्हणून या ठिकाणाला पांडव गुफा किंवा हिंगलाज माता मंदिर म्हणून देखील ओळखलं जातं. गुफेच्या आतमध्ये असलेल्या मंदिरात हिंगलाज मातेची जी दुर्गा स्वरूपाची आहे, या ठिकाणीच आपल्याला शिव, राम, सीता, लक्ष्मण, हनुमान यांची देखील मूर्ती या गुफेमध्ये पाहायला भेटते. ज्या गुफेमध्ये प्रवेश करण्याचा मार्ग खूप लहान आहे आणि आत जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या उतरून आत जावं लागतं. असं मानलं जातं की याच ठिकाणी भगवान शंकराने तपश्चर्या केली होती आणि जेव्हा कामदेवाने त्यांची समाधी भंग करण्याचा प्रयत्न केला तेव्हा महादेवाने आपला तिसरा डोळा उघडून कामदेवाला याच जागी भस्म केले होते. म्हणूनच या ठिकाणाला कामनाथ महादेव मंदिर म्हणून ओळखलं जातं. आदी शंकराचार्यांनी हिंदू धर्माच्या प्रचारासाठी भारतात जी 4 शक्तिपीठे स्थापन केली त्यांपैकी हे एक महत्त्वाचं असे स्थान आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतं. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये श्रीकृष्णाचा वैकुंठ प्रवास, श्री मृत्यूचा प्रवास कशा पद्धतीने सुरू झाला, संपूर्ण हा प्रवास आपण पुढच्या ब्लॉगमध्ये पाहणार आहे. धन्यवाद.